शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज दहा जुलै बुधवार. आज दुपारनंतर आणि सध्याची परिस्थिती कशी राहील आणि दुपारी दोन नंतर कोणत्या जिल्ह्यात धोका आहे, सविस्तर आढावा आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळेच आपल्या शेती माहिती टू पॉईंट झिरो या शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा. तर सध्या द अकरा वाजले आहेत. अकरा वाजताचा अंदाज रत्नागिरी, सातारा, दापोली, पुणे, सातारा, सांगली, मुंबई, नाशिक, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, अकोला, अमरावतीचा काही भाग या ठिकाणी, चंद्रपूर, नागपूर या ठिकाणी ढगाळ वातावरण हे आपल्याला काही प्रमाणात पाहायला मिळत आहे. यानंतर एक नंतर काही ठिकाणी पावसाला सुरुवात होईल. एक वाजता पावसाचा अंदाज पाहिला तर रत्नागिरी, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगरचा काही भाग, मुंबई, नाशिक, मालेगाव, नंदुरबारचा काही भाग आणि विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदियाचा काही भाग या ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाला काही ठिकाणी सुरुवात होईल. यानंतर दोन तीन दरम्यानचा अंदाज पाहिला तर दोन तीन दरम्यानला मराठवाड्यात खास करून पाऊस सक्रिय होतोय. हा पाऊस छत्रपती संभाजीनगर, जालन्याचा काही भाग, बीडचा काही भाग, केज, अंबेजोगाई आणि सोलापूरच्या देखील काही तालुक्यात पाऊस सक्रिय होतोय. पंढरपूर, तुळजापूर, इंदापूर, बारामती, करमाळा, जामखेड या ठिकाणी देखील काही ठिकाणी पावसाचा जोर वाढतोय. दुपारनंतर इकडे इगतपुरी, खोपोली, साताऱ्याचा काही भाग, मालेगाव, धुळे, जळगाव, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांमध्ये देखील पावसाचा जोर हा दुपारनंतर वाढत आहे. यानंतर इकडे अकोल्याचा काही भाग, अमरावती, यवतमाळ आणि इकडे नागपूरच्या काही भागांमध्ये देखील जोरदार पाऊस वाढत आहे. यानंतर संध्याकाळची परिस्थिती पाहिली तर संध्याकाळी आपल्याला खास करून यवतमाळ, अमरावती, वाशिम, हिंगोली या या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे. यानंतर इकडे लातूर, केज आणि बीडमध्ये वातावरण संध्याकाळच्या वेळेला थोडं आपल्याला कोरडंच पाहायला मिळणार आहे आठ नंतर. यानंतर आठ वाजता संध्याकाळी लातूर आणि सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.